थांबा तिकडे.
हळद आणि लग्नाच्या इतर विधींची सुरुवात होईल आणि 6 तारखेपासून, 6 नोव्हेंबरपासून तुम्हाला लग्नाचा विधी संपूर्ण बघता येतील. अर्थातच माझी धाकटी लाडकी बहीण अधिरा, तिचं ज्याच्यावरती प्रेम आहे रोहन, ह्या दोघांचं लग्न हे प्रामुख्याने घडणार होतं आणि त्या दोघांचं लग्न व्हावं म्हणून नाईलाजास्तव रोहनची मोठी बहीण स्वानंदी आणि अधिराचा मोठा भाऊ समर या दोघांनाही एकमेकांशी लग्न करावं लागतं. पहिल्यांदाच बीच वेडिंग होत आहे गोव्याला, त्यामुळे लग्नही वेगळ्या प्रकारचं आहे, नाट्यही वेगळ्या प्रकारचं आहे आणि हा संपूर्ण आठवडा जवळजवळ 12 तारखेपर्यंत हे लग्न साजरं होईल. या लग्नात तुम्हाला सगळ्यांना, या दोघांनाही आणि आम्हालाही आशीर्वाद द्यायला तिथे यायचं आहे. गणरायाच्या चरणी आम्ही पत्रिका अर्पण केली की त्यांनीही कुठलेही विघ्न न आणता हे लग्न पार पडावं. गणरायाचे मला असं वाटतं की आशीर्वाद आहेतच सरपोतदार आणि राजवाडे कुटुंबियांवरती. तर तुम्ही आवर्जून यायचं आहे. पहिलं बीच वेडिंग आजपासून सुरू होणारा जवळजवळ 8 ते 10 दिवसांचा हा लग्न सोहळा, 6 तारखेपासून, 6 नोव्हेंबरपासून प्रत्यक्ष सुरू होणारा लग्नाचा सोहळा, या सगळ्या गोष्टी अनुभवायला, बघायला आणि आम्हाला सगळ्यांना आशीर्वाद द्यायला तुम्हाला सगळ्यांना नक्की यायचं आहे. आणि आहेर नको, पण जेवून नक्की जा.
सरळ सरळ पुढे सरळ सरळ समोर.